के लिए थोड़ा
हाय भी करो जरा. अरे coffee वाले.
Ladies and gentlemen, may we remind you that this is a non-smoking flight.
थोड़ा हाय कर दो.
One eternity later.
Smoking is forbidden anywhere on the air.
त्यांना ग्रॅबची प्राइस दाखवा, आम्ही मराठीमध्ये बोलू.
मराठीमध्ये बोल. मेन जो आओ नांग beach आहे त्या ठिकाणी आता आपण चाललोय. नमस्कार मंडळी, मी मयूर होडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं व्लॉग्स बाय एच पीच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल, आपली जी थायलंड tour होती तर त्या संदर्भातला हा ब्लॉग आहे. ही जी पूर्ण tour होती ती आपण सिरीज ऑफ ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतोय. म्हणजे पहिल्या दिवशी आपण ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज केल्या त्या एका ब्लॉगमध्ये कव्हर करू आणि त्यानंतर मग पुढच्या दिवसांच्या या प्रकारे. तर सध्या इंडियन्सना थायलंडला व्हिसा फ्री एंट्री आहे, तर तो सर्व अनुभव कसा होता हे देखील आपण या ब्लॉगमध्ये पाहू. तर थायलंडमधल्या Krabi या ठिकाणाला आपण भेट दिली, तर त्या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणांना आपण भेटी देऊ शकतो, त्याचबरोबर तिथलं हॉटेल बुकिंग वगैरे हा सर्व अनुभव कसा होता ते सगळं आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करू. तर चला मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या प्रवासाला. तर जवळपास आता पहाटेचे पाच वाजता आहेत आणि आता आपण आपला प्रवास चालू करतोय. तर आपण airport वर आलेलो आहोत आता. टर्मिनल टूवर आलो आहे आपण. टर्मिनल टूवर नाही, जनरली आपण भारताकडे जाण्यासाठी टर्मिनल वनचा वापर करतो, पण आता टर्मिनल टूवर आहे आणि एअर एशियाची आपली फ्लाईट आहे. तर आता आपण बघितलेलं आहे आपलं चेक इन वगैरे you I काउंटरला आहे. तर आपण बघूया आता ते काउंटर वगैरे कुठे आहे ते. तर आता आपण आपल्या गेटजवळ आलेलो आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात प्रोसेस सांगतो, कारण आता थायलंडला इंडियन्सना विजा फ्री एंट्री आहे. आता आपण malaysiaमध्ये आहोत. मग आम्ही फक्त फ्लाईट बुक केली होती, आम्हाला चेक इनसाठी बॅग नव्हती, त्यामुळं फक्त हँडबॅगच होती. इमिग्रेशनला पण काही जास्त विचारलं नाही, त्यामुळं तुम्ही जर थायलंडला येणार असाल तर तुम्हाला जास्त काही डॉक्युमेंट्स लागत नाहीत. फार फार तर तुम्हाला हॉटेल बुकिंग वगैरे विचारतील आणि रिटर्न देखील. तर आता गेटवर आलो आहे, थोड्या वेळानं आपण फ्लाईटमध्ये बोर्ड करूया.
हाय भी करो जरा. अरे coffee वाले.
Ladies and gentlemen, may we remind you that this is a non-smoking flight.
थोड़ा हाय कर दो.
One eternity later.
Smoking is forbidden anywhere on the air.
तर आता आपण सीटवर येऊन बसलोय. चांगलं आहे सीट वगैरे, पण थोडी स्पेस, लेग स्पेस वगैरे कमी आहे, कारण लॉंग डिस्टन्सच्या नाही आहेत airlines. बघू आता दीड तासाची फ्लाईट आहे.
तर आपण लँड झालेलो आहोत आता Krabi airport ला. बघू आता आपल्याला इमिग्रेशन आणि एक्झिटची वगैरे कशी प्रोसिजर आहे. त्याचबरोबर आपल्याला इथली करन्सी घ्यायला लागणार आहे, त्यामुळं आपण आता ए टी एममधून करन्सी देखील विड्रॉ करू. वरती आपला इमिग्रेशन चेक देखील झाला, इथं वरती होता फर्स्ट फ्लोअरला, त्यानंतर खाली आलो आहे आणि आता इथून आपण टॅक्सी वगैरेच करून जातो आहे हॉटेलवरती. इमिग्रेशन वेळी त्यांनी फक्त हॉटेल बुकिंग एवढं विचारलं, जेणेकरून बाकी काही लागत नाही व्हिसा वगैरे. आता आपण बाहेर पडतोय आणि इथून मग आता आपण हॉटेलकडे जाऊया. airport वरती जर तुम्ही कॅश काढत असाल तर एकाच वेळी जास्त कॅश काढून घ्या, कारण प्रत्येक कॅश मागे टू ट्वेंटी बाट इतके चार्जेस लागतात. मग तुम्ही छोटी अमाऊंट काढली तरी तितकेच लागतील आणि मोठी अमाऊंट काढली तरी तितकेच लागतील. तर आपण टॅक्सी केलेली आहे airport वरून. लोकल जी टॅक्सी होती ती मिळाली आम्हाला, कारण ग्रॅबवरती साडेचारशे बाट वगैरे दाखवत होतं. तर आम्ही यांनी आम्हाला चारशे रु चारशे बाट प्राईस सांगितली अवनंग बीचपर्यंत. हां बोलो,
त्यांना ग्रॅबची प्राइस दाखवा आणि ते तुम्हाला डिस्काउंट त्याच देतील.
डिस्काउंट देतील
आम्ही मराठीमध्ये बोलू.
मराठीमध्ये बोल. हां, आणि बस देखील आहे तिथं, शटल बस, ज्या तुम्हाला ड्रॉप करतील हॉटेलला, पण त्यांची देखील पर पर्सन प्राईस थोडी जास्त होती आणि ते प्रत्येक हॉटेलवरती स्टॉप घेत जातील. त्याच्यापेक्षा बेटर आहे टॅक्सी करा आणि जर चार लोक असतील तर तुम्ही रिजनेबल प्राईसमध्ये जाऊ शकता. तर मंडळी आपण airport पासून आपल्या हॉटेलजवळ आलेलो आहेत. हे जे मागं हॉटेल बघताय कोकोटेल, हे हॉटेल आहे आपलं. आपण चेक इन नाही केलं कारण चेक इन टाईम दोन वाजताचा आहे. तोपर्यंत आपण त्याच्याच साईडला इथं एक बाईक रेंटल आणि टूरवालं शॉप आहे, तिथं आपण आता बाईक रेंट करतोय. आणि तिथं टूर्स देखील आहेत वेगवेगळ्या, त्या देखील तुम्ही चेक करू शकता. या बाईक्स आहेत आणि तुम्ही आम्ही आता ही बाईक घेतलेली आहे आणि याची प्राईज आहे two fifty baht per day, म्हणजे जवळपास पाचशे रुपये पर डे प्राईज आहे. आणि फ्युल तुमचं तुम्ही टाकायचं आहे आणि ट्वेंटी फोर आवर्ससाठी बाईक आहे. आणि तर आता आपण बाईक रेंट केली आहे आणि मेन जो अवनॉंग beach आहे त्या ठिकाणी आता आपण चाललो आहे. सो बघूया तिथं. इथं देखील tour पॅकेज आम्हाला बऱ्यापैकी त्यांनी दिली आहे प्राईस, पण आम्ही एकदा जातोय बीचच्या इथं, आपण tour पॅकेज बघू आणि मग तिथं थोडी पेटपूजा करून परत येऊ आपण हॉटेलवर चेक इन करण्यासाठी.
तर मंडळी, हाच आहे मुख्य आओनांग beach आणि या beach वरती फिरताना या रोडच्या कडेला तुम्हाला बरेच टूर्ससाठीचे जे शॉप आहेत ते मिळतील. त्यामुळं आधी ऑनलाईन बुकिंग वगैरे करायची काही गरज नाहीये. तुम्ही डायरेक्ट या शॉपमध्ये जाऊ शकता आणि इथं बऱ्याच प्रमाणात बार्गेनिंग चालते. त्यामुळे तुम्ही जी काही प्रिंटेड प्राइस आहे त्यापेक्षा खूप कमी किमतीमध्ये या ठिकाणी टूर्स या बुक करू शकता. आम्ही ज्या ठिकाणी टूरचं बुकिंग केलं त्याची लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि त्याचप्रमाणे आम्हाला हे तेहतीसशेला दोन tour मिळाल्या, ज्यामध्ये एक होती ती हाँग island ची tour आणि दुसरी जी होती ती hot spring emerald pool plus tiger cave temple अशी tour. तर या दोन दिवसाच्या टूर्स आम्हाला तेहतीसशेमध्ये मिळाल्या. क्राबीमध्ये बरीच इंडियन रेस्टॉरंट आहेत ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन फूड मिळेल. येथील india गेट या रेस्टॉरंटला आम्ही गेलो होतो आणि इथं तुम्हाला सकाळी साडेआठ वाजल्यापासून नाश्ता मिळेल. त्यामुळे हे रेस्टॉरंट मी नक्कीच रेकमेंड करेन.
तर मंडळी आता सनसेटचा टाइम झालेला आहे, ते बघू शकताय. आणि आपण जे स्ट्रक्चर एक आहे मोठं माशाचं, मेन जी मेन जो रोड आहे त्या रोडवरतीच आहे, त्या ठिकाणी आता आपण आलोय. आणि इथं बऱ्यापैकी दुकान आहे, सगळं हॉटेल्स आणि सगळंच आहे. तर इव्हनिंग टाईमला बऱ्यापैकी इथं गर्दी असते. तर थोडा वेळ आपण सनसेट वगैरे पाहू आणि मग पूर्ण इथलं मग मार्केट वगैरे थोडं एक्सप्लोर करूया. तर मंडळी हाच आहे आओनाग beach, जो की मेन beach आहे इथला. सगळं मार्केट या ठिकाणी आहे, म्हणजे रोड आहे त्या साईडला दुकान आणि शॉप सगळे आहेत. आणि इथूनच बऱ्यापैकी बोटिंग वगैरे म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे बोट्स ज्या आहेत त्या इथूनच निघतात आणि त्या island tour वगैरे असतात. तर ते उद्या कळेल आपल्याला. पण अशा प्रकारे पूर्ण एकंदरीत इथला आता एरिया आहे.
संध्याकाळच्या वेळी या आओनांग beach वरती तुम्हाला फायर शो देखील बघायला मिळेल. त्यामुळे जर तुम्ही या ठिकाणी आलात तर या फायर शोचा आनंद नक्की घ्या.
तर हा फायर शो होता मंडळी. सेंटारा नावाचं एक रिसॉर्ट, म्हणजे रिसॉर्ट नाही पण छोटंसं हॉटेल टाईप आहे, बीचला लागूनच आहे आणि beach जवळच आहे. तर तुम्ही कधी आलात तर इव्हिनिंगला इथं नक्की व्हिजिट करा. आता जवळपास सात सात साडेसातच्या दरम्यान असा हा शो झाला. माहीत नाही टायमिंग काय असतील, पण जनरली इव्हिनिंगला ते चालू होतात. सो हा फायर शो अजिबात मिस करू नका, वर्थ it आहे.
यानंतर तुम्ही आओनांग नाईट मार्केटला नक्की व्हिजिट करा, कारण या एकाच ठिकाणी तुम्हाला खाण्याचे देखील विविध पदार्थ मिळतील आणि त्याचबरोबर शॉपिंगसाठी देखील भरपूर ऑप्शन मिळतील. आओनांग बीचवरती तुम्हाला थोड्या जास्त किमतीमध्ये गोष्टी मिळतील आणि कम्पॅरेटिव्हली या नाईट मार्केटमध्ये तुम्हाला खूप स्वस्तामध्ये शॉपिंग करता येईल.
तर आपला पहिला दिवस पूर्ण झालेला आहे आज क्राबीमधला. आता रात्र झालेलं आहे, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. तर या दिवशी आपण आओनांग beach आणि इथल्या जवळपासच्या ठिकाणी होती. आपण बोट राईड देखील बुक केली आपली, त्याबद्दलची देखील माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि मी लोकेशन देखील डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जिथं तुम्ही tour वगैरे बुक करू शकता आणि थोडं निगोशिएट करू शकता त्यांना, कारण बऱ्यापैकी स्वस्तात त्यांनी आम्हाला दिलं. त्यानंतर बाकी आपण इथंच आपल्या स्ट्रीट मार्केट वगैरे फिरलो. आता उद्या आपली island ची tour आहे. island tour आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. सो तोपर्यंत बाय.